नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस चा तुम्ही जर फॉर्म भरत असाल, विशेषतः महिला मुली यासाठी फॉर्म भरत असाल तर फॉर्म भरताना एक प्रश्न तुम्हाला विचारला जातोय की तुम्हाला महिला आरक्षण घ्यायचं आहे का? आता हा प्रश्न विचारला गेल्यानंतर मुलांना अर्थात मुलींना हा प्रश्न पडतो की सर मग या संदर्भात काही डॉक्युमेंट मला द्यावं लागतं का, महिला आरक्षणाचं सर्टिफिकेट काढावं लागतं का, ते वेगळं असतं का, कुणाला लागतं, कोणत्या कॅटेगरी लागतं, नसल्यास काय होईल, या संदर्भातले प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचले आहे. सो त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आहे. महिला आरक्षण म्हणजे काय, कागदपत्रे कोणती लागतात, कोणत्या जागांसाठी महिलांचा विचार केला जातो आणि वैध कागदपत्रे नसल्यास याचा परिणाम काय होऊ शकतो, थोडक्यात या व्हिडिओमध्ये ह्या प्रश्नांची उत्तरं समजून घेऊया. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी Ignite Academy तुमच्यासाठी महिलांना तर खूप चांगली संधी आहे, तुम्हाला एक चांगला शिक्षक होण्याची संधी तुमच्या जिल्ह्यात तुमच्या आजूबाजूला शिक्षक म्हणून तुम्ही काम करू शकता. तुमचं डी एड बी एड पदवी पोस्ट ग्रॅज्युएशन बारावी झालं असेल तर खूप चांगली संधी तुम्हाला असणार आहे. सो तुम्हाला ही बॅच पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. ह्या तीस दिवसामध्ये प्रॉपर स्टडी तुमच्याकडनं करून घेणार आहे आणि तुमचा स्कोअर एका लेवलपर्यंत नेऊन ठेवण्याची जबाबदारी ह्या बॅचच्या मार्गदर्शकांची आणि आमची असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच राहील, त्याबरोबर तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये रेकॉर्ड बॅच पण आम्ही अवेलेबल करून देऊ. तुम्ही हवं त्यावेळेस कोणताही व्हिडिओ, कोणताही लेक्चर, कोणत्याही विषयाचा टॉपिक बघू शकता, तेही फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही ॲप डाउनलोड करा आणि Ignite Academy गुरु सिक्स पॉईंट ची बॅच लगेच जॉईन करा. त्यासाठी हे ॲप आहे आणि हा कॉन्टॅक्ट नंबर यांना आपण कॉल करू शकता. विशेष तुम्हाला सोळा टेस्ट सिरीज आम्ही यामध्ये फ्री स्वरूपात पण अवेलेबल केला आहे, कोणीही देऊ शकतं सोळा टेस्ट सिरीज. प्रत्येक शनिवारी टेस्ट सिरीज होते, दुपारनंतर या टेस्ट सिरीजचं एक्सप्लेनेशन यूट्यूबवरती फ्री फ्री स्वरूपात अवेलेबल आहे, ते पण बघायला विसरू नका. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. फॉर्म सुटलेले आहेत, फॉर्म भरण्याची प्रोसेस या वेबसाईटवर सव्वीस एप्रिल पासून दहा मेच्या दरम्यान होणार आहे. आता यामध्ये महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो फिमेल आरक्षणाचा. मी एक एक्झाम्पल तुमच्या समोर घेतलंय. कोणती एक एक्झाम आहे त्यामध्ये ऍड जी येते ना, ऍड मध्ये महिला आरक्षण दाखवलं जातं. तुम्ही इथे बघू शकता, हे जे आहेत ना हे उभं आरक्षण आहे, एस सी आहे, एस टी आहे, एन टी अ ब क ड, त्यानंतर एस बी सी आहे, त्यानंतर ओ बी सी आहे, त्यानंतर ई डब्ल्यू एस आहे, त्यानंतर एस सी बी सी आहे आणि हे ओपन आहे. ह्या जागा आलेल्या आहेत आणि हे समांतर आरक्षण आहे. त्यामधलं महत्त्वाचं जे आहे ते फिमेल आरक्षण, ज्याला आपण म्हणतो तीस टक्केचं हे आरक्षण आहे, तीस टक्के जागा राखीव आहे. प्रत्येक कॅटेगरीमध्ये एस सी मध्ये टोटल जागा किती आहे, तर एस सी मध्ये टोटल जागा जर असतील त्या जागेच्या अगेन्स्ट महिलांसाठी त्रेचाळीस जागा आहे, बरोबर आहे. टोटल ह्या जागा जर बघितल्या तर एकशे बेचाळीस जागा एस सी कॅटेगरीला आहे आणि एकशे बेचाळीस पैकी तीस टक्के जागा म्हणजेच सत्तेचाळीस जागा महिलांसाठी आहे, सॉरी त्रेचाळीस जागा महिलांसाठी. सेम तुम्ही बघू शकता एस टी मध्ये टोटल दीडशे जागा आहे, पंचेचाळीस महिलांसाठी आहे. एन टी अ अ साठी एकोणपन्नास जागा आहे, पंधरा महिलांसाठी. एन टी ब ला सोळा, क ला बारा, ड ला अकरा, एस बी सी ला चौदा, ओबीसी ला एकशे छत्तीस, ई डब्ल्यू एस ला छप्पन, एस बी सी ला छप्पन, ओपन साठी एकशे बावन्न अशा टोटल महिलांना जागा. ही जी ॲड आहे अठराशे शेहेचाळीस पदांची पाचशे छप्पन्न जागा महिलांना. हे एक एक्झाम्पल मी तुमच्यासाठी घेतलेल्या बी एम सी ची जाहिरात आहे. पाचशे छप्पन जागा महिलांना आहे टोटल जागेच्या अगेन्स्ट. त्यामध्ये पण परत कॅटेगरीनुसार आहे. आता महिलांना तीस टक्के आरक्षण इथे मिळतं. सेम तसं हे समांतर आरक्षण तुम्ही इथे बघू शकता. त्यापैकी एक आहे महिलांचं आरक्षण आहे. मग आता हे महिलांचं आरक्षण घ्यायचं असेल तुम्हाला, म्हणजे महिलांच्या जागा घ्यायच्या असेल तर महिलांसाठीचं वेगळं सर्टिफिकेट लागतं का? याच्यापूर्वी म्हणजे हा जी आर येण्यापूर्वी म्हणजेच चार मे दोन हजार तेवीस पूर्वी महिलांचं महिला आरक्षणचं सर्टिफिकेट तीस टक्केचं सर्टिफिकेट काढावं लागत होतं. पण हा जी आर आल्यानंतर महिलांना आता महिला आरक्षण इनबिल्ड आहे, मिळणारच आहे, त्यांना वेगळं सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. तरी पण काही डॉक्युमेंट लागतात, ती लागतातच, जी की सर्वसाधारणपणे सगळ्यांना इनबिल्ड आहे, लागणारच आहे. ती कोणती ते पण मी तुम्हाला सांगतो. मग हा जी आर सांगतो की खुल्या प्रवर्गातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदावरील निवडीकरिता खुल्या प्रवर्गातील महिला तसेच सर्व मागास प्रवर्गातील महिलांनी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करण्याची अट रद्द करण्याबाबत. सो ही अट इथे रद्द करण्यात आलेली आहे. काय रद्द करण्यात आली आहे? हा जी आर पूर्ण मी ऑलरेडी याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ घेतलेला आहे, पण आता शॉर्ट मध्ये तुम्हाला मी सांगतो की नेमकं काय आहे. आता त्यामध्ये बघा, महिला आरक्षण म्हणजे काय, तर महिलांसाठी प्रत्येक ऍड मध्ये तीस टक्के जागा राखीव असतात आणि ह्या जागा राखीव त्याला आपण म्हणतो महिला आरक्षण. मग प्रत्येक जा ऍडच्या अगेन्स्ट तीस टक्के जागा राखीव आहे आणि प्रत्येक कॅटेगरीनुसार तुम्हाला तीस टक्के जागा राखीव असतात. मग कागदपत्रे कोणती लागतात, तर या ठिकाणी बघा मी एक एक्झाम्पल घेतो. आता महिला, कोणतीही महिला असेल ती, फॉर एक्झाम्पल एस सी ची महिला असेल, एस टी ची महिला असेल, त्यानंतर ई डब्ल्यू एस ची महिला असेल किंवा ओपनची महिला असेल, त्यानंतर एस बी सी ची महिला असेल, ओ बी सी ची महिला असेल, एन टीच्या सर्व जागा ए बी सी आणि डी असेल आणि एस सी बी सी ची महिला असेल. तर बघा, जर तुम्ही या प्रवर्गातनं महिला फिमेल असाल, फिमेल आहे आणि तुम्हाला फिमेलचं रिझर्वेशन घ्यायचं असेल तीस टक्क्याचं, तर तुम्हाला डॉक्युमेंट कोणती लागतात, तर तुम्हाला डॉक्युमेंट बघा मी सांगतोय ते डॉक्युमेंट लागणार तुम्हाला. इथे फक्त कास्ट सर्टिफिकेट हे पहिलं डॉक्युमेंट लागतं आणि दुसरं डॉक्युमेंट तुम्हाला डोमेसाईल लागतं. हे दोन डॉक्युमेंट यांना कंपल्सरी लागतील तर त्यांना महिला आरक्षण मिळेल. त्यानंतर ह्या कॅटेगरीमधनं बिलॉंग करणाऱ्या ज्या महिला असतील ह्या महिलांसाठी कोणतं डॉक्युमेंट लागणार आहे बघा, ह्या महिलांसाठी ही फिमेल आहे, यांना जर तीस टक्के आरक्षणच्या जागा घ्यायच्या असेल तर त्यांना पहिलं डॉक्युमेंट लागतंय कास्ट सर्टिफिकेट, दुसरं लागतं तुम्हाला डोमेसाईल आणि तिसरं म्हणजे चला आपण काय म्हणतो रहिवासी दाखला, आणि तिसरं लागतं तुम्हाला साधारणतः इथे नॉन क्रिमिलेअर, त्याला आपण वैध नॉन क्रिमिलेअर म्हणूया. हे जर असेल तर तुम्हाला इथे फिमेल आरक्षण मिळणारच आहे. आता यामध्ये पुढचा प्रश्न काय, कोणत्या जागांसाठी तुमचा विचार केला जातो? हे जर तुमच्याकडे आहे तर आम-, आमच्या महिलांसाठी कुठे विचार केला जातो? थोडक्यात बघा, या या स्लाइडवर तुम्हाला मी दाखवतो. एखादी फिमेल आहे, फॉर एक्झाम्पल मी एक फिमेल घेतली, कोणत्या कॅटेगरीची घ्या तुम्ही, फॉर एक्झाम्पल मी एस सी फिमेल घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही घ्या. मग या एस सी फिमेलचा विचार चार ठिकाणी केला जातो. बघा अनुक्रमे पहिला विचार त्यांचा केला जातो, दुसरा विचार, तिसरा विचार आणि चार, म्हणजे चार जागा त्यांना मिळतात. का? सर्व डॉक्युमेंट क्लिअर असेल तर, सर्व डॉक्युमेंट जर मी तुम्हाला पाठीमागच्या स्लाइडमध्ये दाखवले ते डॉक्युमेंट क्लिअर असतील तर ह्या महिलांना चार ठिकाणी त्यांचा विचार केला जातो आरक्षणनुसार, फिमेल तीस टक्के आरक्षणनुसार. कुठे कुठे पहिला विचार केला जातो त्यांना ओपन फिमेलच्या जागा त्यांना मिळतात. कोणत्या? ओपन फिमेलच्या. दुसरा विचार केला जातो कॅटेगरी, त्या कॅटेगरीमधनं बिलॉंग करताना एस सी मधनं, म्हणजेच एस सी, एस सीची म्हणजे एक्झाम्पल एस सी घेतलं म्हणजे एस सी कॅटेगरीच्या फिमेलच्या जागा त्यांना मिळतात, दुसरा ऑप्शन आहे. तिसरा त्यांना त्यांचा विचार केला जातो, तिसरा ओपन जनरलसाठी केला जातो विचार, बघा ओपन जनरलसाठी. आणि चौथा विचार त्यांचा केला जातो कॅटेगरी जनरलसाठी, म्हणजे चार ठिकाणी जागांसाठी विचार केला जातो. आता मी डायरेक्टली एखादं एक एक्झाम्पल तुम्हाला तुमच्या समोर ठेवतो, बघा तिकडे घेऊन जातो. फॉर फॉर एक्झाम्पल एखादी महिला आहे आणि ती महिला बिलॉंग करते, मी उदाहरण घेतलं एस सी मधनं, ती बिलॉंग करते एस सी मधनं महिला आहे, एस सीतली ही महिला आहे. मग ह्या महिलेला किती जागांसाठी इथे कॉम्पीट करायचं आहे किंवा किती जागा तिला मिळतात महिला आरक्षणमध्ये? बघा पहिले ती कॉम्पीट करताना करणार, बघा पहिले करणार त्रेचाळीस जागा ह्या महिलांसाठीच्या आहे. त्यानंतर ओपन मधल्या जागा आहेत त्या पण महिलांसाठी असणार आहे, बघा खुला मधल्या एकशे बावन्न असणार आहे. त्यानंतर ती ओपन जनरल मध्ये पण जाऊ शकते एकशे सदुसष्ट साठी आणि इथे जाऊ शकते सत्तेचाळीस साठी. म्हणजे टोटल जर आपण केली तर एकशे सदुसष्ट प्लस एकशे बावन्न, त्यानंतर प्लस सत्तेचाळीस आणि प्लस त्रेचाळीस, टोटल दहा दहा आणि नऊ एकोणावीस, नऊ चार चार आठ नऊ दहा चौदा आणि सहा वीस, दोन आणि दोन चार, चारशे नऊ जागांसाठी ती कॉम्पीट करणार आहे. पण विचार करताना पहिले विचार कुठे होतो महिलांचा? पहिला विचार होणार इथे ओपन फिमेलसाठी, दुसरा विचार होणार कॅटेगरी फिमेलसाठी, तिसरा विचार ओपन जनरलसाठी आणि चौथा विचार कॅटेगरी जनरलसाठी. या पद्धतीने त्यांचा विचार केला जातो. त्यांचे मार्क जसे असतात त्यानुसार. तुम्ही हाच उदाहरण मी तुम्हाला एस सीच घेतलं, तुम्ही सगळ्यांसाठी एस टी साठी पण लागू करू शकता. सेम एस टीच्या ह्या जागा आहे, त्या एकशे बावन्न जागा आहे, एकशे चौसष्ट जागा आहे आणि ह्या अठ्ठेचाळीस जागा आहे. असं प्रत्येक कॅटेगरीतला महिला आरक्षण ह्या महिलांना मिळतं. पण ते घेण्यासाठी त्यांना मात्र डॉक्युमेंट लागतात. ह्या कॅटेगरीचे असेल तर हे डॉक्युमेंट लागतात, ह्या कॅटेगरीचे असेल हे डॉक्युमेंट लागतात. अर्थात हे डॉक्युमेंट असेल तरच त्यांना कॅटेगरीचं आरक्षण मिळतं आणि तरच त्यांना महिलांचं आरक्षण पण मिळतं. वेगवेगळ्या डॉक्युमेंट द्यायची गरज नाही. मग जी आर जो सांगतो तो काय म्हणतो पुढे सांगतो मी. वैध कागदपत्रे नसल्यास काय, आता यांच्याकडे फॉर एक्झाम्पल ही महिला आहे, याला तीन डॉक्युमेंट लागतात, तीन पैकी एकही डॉक्युमेंट त्यांचं जर नसेल, तीन पैकी एक किंवा एकापेक्षा जास्त डॉक्युमेंट त्यांच्याकडे नसेल तर त्यांना इथे कॅटेगरीचा विचार केला जात नाही. म्हणजे इथे एक जरी डॉक्युमेंट त्यांच्याकडे नसेल तर ह्या दोन्ही फिमेलचा विचार कुठे केला जातो, मग ह्या दोन्ही फिमेलचा विचार फक्त ओपनसाठीच केला जातो आणि ओपनमध्ये दोनच ठिकाणी केला जातो. ओपनमधून पहिला विचार फिमेलसाठी केला जातो आणि दुसरा विचार केला जातो त्यांचा ओपन जनरलसाठी केला जातो. बघा ओपन जनरल दोनच जागा मिळणार त्यांना, कॅटेगरीच्या मिळणार नाही. पूर्वी काय व्हायचं, ओपनचं फिमेलचं आरक्षण घेण्यासाठी सुद्धा तीस टक्क्याचं आरक्षण लागत होतं, पण आता त्याची गरज नाही. इव्हन दो एन सी एल सुद्धा गरज नाही. ओपनच्या ज्या कॅन्डिडेट होते बघा, ओपनच्या महिला, पूर्वी काय होतं, ओपनच्या महिला ज्या होत्या, ओपन फिमेल ज्या होत्या यांना तीस टक्के आरक्षण सर्टिफिकेट लागत होतं, तर आणि तरच त्यांचा विचार ओपन फिमेलमध्ये आणि ओपन जनरलमध्ये केला जायचा. मात्र आता यांना सुद्धा तीस टक्के आरक्षण सर्टिफिकेट लागत नाही, त्यांचा डायरेक्टली विचार ओपन फिमेल ओपन जनरलमध्ये केला जातो. म्हणजे त्यांना उत्पन्नाची अट आता राहिलेली नाहीये फिमेल आरक्षण घेण्यासाठी ओपनच्या महिलांना. कॅटेगरीच्या महिलांना मात्र मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे चार आणि इथे हे तीन डॉक्युमेंट ह्या महिलांना, हे दोन डॉक्युमेंट ह्या महिलांना लागतील तरच कॅटेगरीमधलं आरक्षण त्यांना मिळू शकतं. सो विद्यार्थी मित्रांनो, जी आर नुसार पण मी तुम्हाला सांगितलं, थोडक्यात सांगितलं की वुमन रिझर्वेशनसाठी असं वेगळं काही डॉक्युमेंट लागत नाही. मात्र एक तुम्हाला करावं लागणार आहे बघा, एक तुम्हाला काय करायचं आहे की फॉर्म भरत असताना तुम्हाला हा प्रश्न विचारला जातोय बघा. फॉर्म भरताना हा प्रश्न टेटच्या विद्यार्थ्यांना विचारला जातोय, are you applying under woman reservation, तुम्हाला वुमन रिझर्वेशन पाहिजे का? आता हा प्रश्न फिमेलसाठीच आहे, मेलसाठी नाही. सो महिलांनी, सगळ्या महिलांनी याला काय करायचंय, यस करायचंय. आता हा मेल कॅन्डिडेट होता म्हणून त्याने नो केलेला आहे. सो तुम्ही सगळ्यांनी काय करायचंय, यस करायचं आहे. जर तुम्ही इथे यस केलं नाही तर तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट असून सुद्धा, तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट असून सुद्धा, फॉर एक्झाम्पल एस सी ची महिला आहे आणि तिने जर इथे नो केलं तर ह्या एस सीच्या महिला सगळे डॉक्युमेंट असून सुद्धा तुम्ही इथे जर नो केलं, इथे जर नो केलं तर काय इम्पॅक्ट होणार आहे, तुमचा विचार फक्त कॅटेगरी आणि ओपन ह्या दोन्ही ठिकाणी जनरलमध्येच केला जाईल, फिमेलमध्ये केला जाणार नाही. सो इथे आवर्जून तुम्हाला यस करायचं, हे नीट लक्षात घ्या, फॉर्म भरताना काळजी घ्या. सो अशा पद्धतीने हे फिमेल रिझर्वेशन बाबत थोडक्यात तुम्हाला मी सांगितलं. सगळ्यात चांगल्या जागा तुम्हाला येऊ शकतात. फिमेल रिझर्वेशन तीस टक्के याचा फायदा नक्की तुम्ही करून घेतला पाहिजे आणि या शेवटच्या टप्प्यात चांगले मार्क मिळवायचे असेल, हवं त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षक म्हणून रुजू व्हायचं असेल, नियुक्ती मिळवायची असेल तर लगेच तुम्ही Ignite Academy गुरु सिक्स पॉईंट ची बॅच आत्ता लगेच जॉईन करा. ह्या बॅचमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, लेक्चर्स अवेलेबल, त्याचबरोबर तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये रेकॉर्डेड बॅच पण आम्ही अवेलेबल करून दिली. रेकॉर्डेड बॅच तुम्ही हवं त्यावेळेस कोणतंही लेक्चर बघू शकता. तुम्हाला कोणत्याही विषयातला कोणता टॉपिक जर बघायचा असेल तुम्ही ह्या बॅचमध्ये जाऊन लगेच बघू शकता आणि लाईव्ह लेक्चर तर चालू असणारच आहे. फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. ह्या बॅच बरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे. पाचशे टेस्ट सिरीज टप्प्याटप्प्याने तुम्हाला इथे अपलोड होत आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, याचबरोबर तुम्हाला Ignite Academyच्या प्लॅटफॉर्मवरती ॲपवरनं हे चार पुस्तकं ज्या एक्झामसाठी महत्त्वाचे आहे, बालमानसशास्त्र, इंग्लिश लँग्वेज, बुद्धिमापक चाचणी चाचणी आणि व्होकॅब्युलरीचं पुस्तक आहे, ते तुम्ही चारही पुस्तक ऑर्डर केली तर तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतो. सो ॲप डायरेक्ट डाउनलोड करून तुम्ही बुक्स परचेस करू शकता, टेस्ट घेऊ शकता किंवा बॅच पण घेऊ शकता. याचा फायदा तुम्हाला स्कोर वाढण्यासाठी नक्कीच होणार आहे. काही अडचण असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका आणि व्हिडिओतनी मिळालेली माहिती तुम्हाला प्रॉपर मिळाली असेल ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.